पिस्ता आन दुधाच्या उखाड्यावर, काजू बदाम पिस्ता आन दुधाच्या उखाड्यावर. आर तुम्ही लई मजेत जगता तरी तेज नाही मुकड्यावर. तुम्ही लई मजेत जगता तरी तेज नाही मुखड्यावर. देशो विदेशी भीम माझा फिरला पावाच्या तुकड्यावर. देशो विदेशी भीम माझा फिरला पावाच्या तुकड्यावर. तरी बी भीमान फिरवली दुनिया एकाच बोटावर. तरी बी भीमान फिरवली दुनिया एकाच बोटावर. माझ घटना लिहून मिटवला घोर, नऊ कोटीचा केला उद्धार. घटना लिहून मिटवला घोर, नऊ कोटीचा केला उद्धार. दिलं देशाला संविधान, त्याला जगात भलतच मान. झुकतात जातीवादी आजही माझ्या भीमाच्या नावावर. जळतात जातीवादी आजही माझ्या भीमाच्या नावावर. तरी बी भीमान फिरवली दुनिया एकाच बोटावर. तरी बी भीमान फिरवली दुनिया एकाच बोटावर. माझा भीमामुळं लागलाय ठाव, आज झुकतात रंका निराव. सजला जयंतीला सारा गाव, गाणं संध्या प्रणय केच लाव. निर्बंध घातले तुम्ही जरी त्या पाण्याच्या गोटावर. निर्बंध घातले तुम्ही जरी त्या पाण्याच्या घोटावर. तरी बी भीमान फिरवली दुनिया एकाच बोटावर. माझ्याच भीमान फिरवली दुनिया एकाच बोटावर. तरी बी भीमान फिरवली दुनिया एकाच बोटावर.